आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातलं मतदान आज देशभरातल्या एकोणपन्नास मतदारसंघांमध्ये शांततेत पार पडलं. सकाळी सात वाजता मतदानाला सुरुवात झाली. विविध मतदारसंघांमध्ये मतदानाचं प्रमाण सर्वसाधारण असल्याचं वृत्त आहे. देशातली सहा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशांमधून एकंदर सहाशे पंच्याण्णव उमेदवार रिंगणात आहे. केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग, पियुष गोयल, स्मृती इराणी, काँग्रेसचे राहुल गांधी आणि किशोरीलाल शर्मा, नॅशनल कॉन्फरन्सचे ओमर अब्दुल्ला, लोक जनशक्ती रामविलास पासवान पक्षाचे चिराग पासवान यांच्यासह इतर महत्त्वाच्या उमेदवारांचा त्यात समावेश आहे. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत एकूण सत्तावन्न टक्के मतदान झालं. यामध्ये पश्चिम बंगाल इथं त्र्याहत्तर टक्के, लडाख इथं सदुसष्ट टक्क्यांहून अधिक, झारखंडमध्ये जवळपास बासष्ट टक्के, ओडिशा इथं जवळपास एकसष्ट टक्के, उत्तर प्रदेशमध्ये जवळपास छप्पन्न टक्के, जम्मू आणि काश्मीरमध्ये चोपन्न टक्क्यांहून अधिक, बिहारमध्ये बावन्न टक्क्यांहून अधिक आणि महाराष्ट्रात जवळपास एकोणपन्नास टक्के मतदान झाल्याची नोंद आहे. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागानं त्यांच्या इलेक्ट्रिकल ट्रॅक्शन नेटवर्कसाठी supervisory control and data acquisition प्रणालीची यशस्वी अंमलबजावणी केली आहे. हे अत्याधुनिक तंत्रज्ञान या प्रदेशातील रेल्वे ऑपरेशनची विश्वासार्हता, सुरक्षितता आणि कार्यक्षमता सुधारण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. S C A D A प्रणालीच्या अंमलबजावणीमुळे प्रवासी आणि रेल्वे ऑपरेशन्स दोन्हीसाठी अनेक फायदे होणार आहे. अमरावतीच्या अंबादासपंत वैद्य मतिमंद मूकबधीर आश्रमात राहणारी विद्यार्थिनी माला शंकर बाबा पापळकर हिनं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीनं घेण्यात आलेल्या मंत्रालय क्लर्क ही परीक्षा प्रतिकूल परिस्थितीत देखील पास केल्याबद्दल आज अमरावतीच्या जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी तिचा सत्कार केला. वझर इथल्या पद्मश्री शंकरबाबा पापळकर यांनी तिचं संगोपन करून तिला शालेय शिक्षणासोबत मूल्य शिक्षणाचे धडे देत स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी यशस्वी प्रयत्न केले. वाशिम जिल्ह्यात वाशिम शहर, मंगरुळपीर, शेलू बाजार या ठिकाणी दुपारी चार वाजता अचानक वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस झाल्यानं शेतातील उन्हाळी पिकासह वाशिम इथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीत विक्रीस आलेल्या शेतमाल उघड्यावर ठेवल्यानं त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं वृत्त आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.